शेतकरी मित्रांनो, नुकतीच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख ही जाहीर करण्यात आलेली होती. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता कधी वितरित करणार सरकार याकडे राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले होते. अशातच आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, काल दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शासनानं एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याकरिता एकूण 2254 कोटी रुपयांच्या निधी वितरणास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता जो की माहे ऑगस्ट ते माहे नोव्हेंबर पर्यंतचा असेल, म्हणजेच ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024चा हा 5वा हप्ता असेल, तर यासाठी एकूण 2254 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे. आणि शक्यता अशी आहे की दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा जो 18वा हप्ता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे, तर त्याच हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण या ठिकाणी केले जाऊ शकते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना एकूण 4000 रुपये या ठिकाणी 5 ऑक्टोबरला मिळणार आहेत अशी आपण आशा बाळगूयात. मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आमच्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळेच आता या एकाच कार्यक्रमात राज्य शासन PM किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता वितरित करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळेच आता हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता 2254 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर हा जो काही निधी वितरित करण्यात आलेला आहे त्यामध्ये जे रेग्युलर ज्यांना हप्ता मिळत असतो त्यांना या ठिकाणी त्यांचा रेग्युलर हप्ता मिळेल, परंतु ज्यांना मागील हप्ते काही मिळालेले नव्हते त्यांना सुद्धा नमो शेतकरी योजनेचे राहिलेले हप्ते या ठिकाणी मिळू शकतात. तर आशा करूयात की PM Kisan Samman Nidhi योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना 5 ऑक्टोबर 2024 रोजी मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करूयात की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून घ्या, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. धन्यवाद.